आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ईच्या कुमार उत्कर्ष सागर लकडेची जवाहर नवोदय विद्यालयामध्ये निवड झाल्यामुळे आदर्शच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय. त्याच्या या निवडीमुळे सर्वत्र अभिनंदन होत आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संस्थेच्या संचालिका विट्याच्या माजी नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील, संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील या सर्वांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिलेत. तसेच प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ, उपप्राचार्य संतोष मेनन, वडील सागर लकडे, आई श्रुती लकडे या सर्वांचं मार्गदर्शन मिळाले. Laxman Patil, seven star news, Vita.